शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. शेतकऱ्यांना मागील खरीपाचा पीक विमा कधी मिळणार? बियाणे खरेदीसाठी आर्थिक अडचण, कारण मागील खरीप हंगामाचा पीक विमा शेतकऱ्यांना अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे पेरणीसाठी बियाणे खरेदी कसे करावे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. पिकाला संरक्षण मिळावे यासाठी शासनाने प्रधानमंत्री पीक विम्याचे कवच शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे. कृषी सेवा केंद्र चालकांवर कारवाईची मागणी. अनुदान तत्वावरील बियाणे शेतकऱ्यांना देण्यास टाळाटाळ, अधिकाऱ्यांकडे तक्रार. साखरखेडा शिंदे येथील शेतकरी शासनाकडून मिळणारे अनुदान तत्वावर बियाणे घेण्यासाठी गेले असता कृषी सेवा केंद्र संचालकाने उडवाउडवीचे उत्तर देऊन रिकाम्या हाती परत पाठवले. या कृषी केंद्रावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी शिंदे येथील सरपंच साधना खरात व ग्रामस्थांनी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. हजारो भाविकांनी घेतले श्रीचे दर्शन. शहरात गणगणगणात बोतेंचा जयघोष, याची देहा याची डोळा असा रंगला सोहळा. कुणाला पावसाची तर कुणाला पेरणीसाठी बियाणांची चिंता. उधारीवर बियाणे मिळेना, शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये झाली वाढ. मोफत बियाणांचा पुरवठा करा. अवकाळी पावसाने पिकाचे नुकसान केले. शेतकऱ्यावर बँक व सरकारचे कर्ज डोईजड झाले आहे. शेतमालाला भाव मिळत नसल्याने शिवाय उत्पादन खर्चात वाढ झाल्याने शेतीचा व्यवसाय तोट्यात आला आहे. शासन प्रशासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना मोफत बियाणांचा पुरवठा करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र ओईबे यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये चार हजार दोनशे एकोणऐंशी जणांना व्हायचे पोलीस. एकोणीस जूनपासून शारीरिक चाचणीला प्रारंभ. वाशिम जिल्ह्यातील मैदानी चाचणी कागदपत्रे तयार करून सज्ज राहा. नियमांचे उल्लंघन भोवले. जिल्ह्यात अकरा कृषी सेवा केंद्रांवर धडक कारवाई. कृषी विभागाची मोहीम. विविध आठ परवाने निलंबित तर तीन परवाने केले रद्द. राज्य शासनाची ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना मिळणार शासनाच्या या योजनेचा आधार. याबाबतची अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे. तुम्ही फेसबुकवरती हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या वरती तुम्हाला लिंक भेटेल. तसेच यूट्यूबवरती तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. चार दिवसांचा येलो अलर्ट, आज आणि उद्या जोरदार. वाशिम जिल्ह्यात मागील आठवड्याभरापासून पाऊस हजेरी लावत आहे. कृषी विभागाच्या मते हा वळवचा पाऊस आहे. आता पुढील चार दिवसांसाठी जिल्ह्यात हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. इतर मागास बहुजन कल्याणला मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती. वीज जाण्यापूर्वी तुम्हाला एस एम एस येतो का? येत नसेल तर ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन. जानेवारी महिन्यामध्ये नऊशे चौऱ्याण्णव ग्राहकाकडून झाली होती बारा लाख पन्नास हजार युनिट वीज निर्मिती. जिल्ह्यामध्ये महिन्याला पंधरा लाख युनिटपर्यंतची वीज निर्मिती. बीड जिल्ह्यामध्ये रूफटॉप सोलर योजना पसंती मिळत असून प्रत्येक महिन्याला पंधरा लाख युनिटपर्यंतची वीज निर्मिती होत आहे. दहा लाख रुपयांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेत असून लाभधारकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे.
या योजनेकरता लाभार्थ्याला अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचे अनुदान मिळवून दिले जाते. जलयुक्त शिवार योजनेच्या कामाचा अडथळा दूर होणार, महत्त्वाकांक्षी योजनेचा सेलू तालुक्यात खोळंबा, शेतकऱ्यांचे नुकसान. शेतकऱ्यांना केवळ उपदेशाचे डोस, कृषी केंद्राची लूट सुरूच. वसमत तालुक्यातील चित्र, कृषीच्या भूमिकेवरून शेतकऱ्यांमध्ये नाराजी. खरीपाची तयारी पूर्ण, कवठा भागातील शेतकरी समाधानकारक पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. साहेब, ऊन सावलीचा खेळ झालाय सुरू, सांगा आता पेरणी कशी करू? पेरणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिलासादायक वातावरण हवे. ऐन खरीपाच्या तोंडावर रासायनिक खतांचा तुटवडा, आचारसंहितेचा शेतकऱ्यांना मोठा फटका. हजारो शेतकऱ्यांना प्रतीक्षा, गावोगावी चार दोन शेतकऱ्यांना आली रक्कम. खरीपाच्या पीक विम्यासाठी कंपनीकडून शेतकऱ्यांची चेष्टा, यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. उकिरड्यातून कमवा सोने, एका ट्रॅक्टरसाठी चार हजार, शेणखताला आला भाव, शेतकऱ्यांकडून मागणी वाढली. महिला व्यवसायांसाठी तीन लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज, महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना. कमी व्याजामध्ये महिलांना तीन लाखांपर्यंत कर्ज, व्यवसायासाठी जिद्द असलेल्या महिलांसाठी केंद्र सरकारने पुढाकार घेण्यास सुरुवात केलेली आहे. उद्योगिनी योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच शारीरिकदृष्ट्या विकलांग असलेल्या महिलांना बिनव्याजी कर्ज दिले जाते. याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आत्ताच आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओच्या वरती सुद्धा लिंक भेटेल, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक देण्यात आलेली आहे. भरड धान्य ज्वारीची खरेदी ठप्प, सहाशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे धान्य घरातच, गोदाम उपलब्ध नसल्याने धान्य खरेदीबाबत साशंकता. पीक कर्ज नूतनीकरण प्रक्रिया ठरते गैरसोयीची, शेतकऱ्यांची फटफजिती. परभणी जिल्ह्यामध्ये मोसंबीने केले शेतकऱ्याला मालामाल. दाखल्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया, तरीही खाबुगिरी तेजीत, महसूलमध्ये दलाल सक्रिय, सामान्यांच्या पदरी हेलपाटे हेळसांड. वेळीच सावध व्हा, मधुमेह नियंत्रणात ठेवा, नाहीतर दृष्टी गमवाल. बीपी आणि शुगरमुळे वयाच्या पन्नाशीत गाठतोय मोतीबिंदू, काळजी घ्यायला हवी. ना वशिलेबाजीची गरज, नागरिकांना घरबसल्या दाखल्यांचे वाटप, फर्स्ट इन फर्स्ट आउट प्रक्रिया, वेबसाईटवर ऑनलाईन सादर करावा प्रस्ताव. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.